पनीरचे अगदी कुरकुरीत, तोंडाला चव येईल इतके स्वादिष्ट छोटे छोटे असे मिनी सामोसे आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर घरच्या घरी छान काहीतरी वेगळा प्रकार एखाद्या दिवशी करायचा असेल तर याप्रमाणे पनीर सामोसा तुम्ही नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीनं खातील. याकरता पहिल्यांदा पारीचं पीठ आपण भिजवून घेतोय. तर या ठिकाणी 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप याच्यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे. हे जे तूप आहे ते मैद्याला चोळून एकसारखं लावून घ्या. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मैदा आहे त्याच्यामुळं पाणी थोडंसंच लागतं. थोडं जरी पाणी जास्त झालं तरी पीठ सैलसर होऊ शकतं, त्यामुळं काळजीपूर्वक पाणी घाला. साधारणपणे अर्धा कप पाणी पीठ भिजवण्यासाठी लागतं. हे बघा, याप्रमाणे घट्टसर असं पीठ भिजवून झालंय. हे जे पीठ आहे ते आता मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात. 125 ग्रॅम पनीर सारण करण्यासाठी घेतलं आहे. पनीर जे आहे ते जाडसर अशा किसणीनं किसून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा जो आहे तो कच्चाच घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. थोडेसे पाव कप वाफवलेले मटार याच्यामध्ये घातले आहेत. हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे घातले. त्यानंतर याच्यामध्ये एखादं पिझ्झा मिक्स किंवा मिक्स्ड हर्ब्स, तुमच्या स्वादानुसार एखादं सीझनिंग याच्यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं. याच्यामध्ये आपण चीजही घालणार आहोत. चीजमध्ये सुद्धा मीठ असतं, ते लक्षात घेऊन मिठाचा वापर करा. सगळं छान असं मिक्स करून घ्या. सारण आणखी चविष्ट करण्यासाठी याच्यामध्ये एक चीज क्यूब किसून घालायचा. सगळं असं मिक्स करून घ्या. तर हे कच्चंच ठेवायचं आहे. नंतर सामोशामध्ये सारण छान वाफलं जातं, यातलं चीजही छान वितळतं. तर आपलं सारण आता तयार आहे. त्यानंतर भिजलेल्या मैद्याचे समान आकाराचे 4 गोळे करून घ्यायचे. छोटे छोटेच गोळे करायचे, खूप मोठ्या आकाराचे गोळे ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर याला भरपूरसा मैदा लावून याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. याप्रमाणे 2 पोळ्या ज्या आहेत त्या अशा लाटून घेतल्या. आता एका पोळीवर असा मैदा भुरभुरायचा. मैदा असा एकसारखा पसरवून लावून घ्या. बाकी याच्यावर तूप वगैरे काही घालायचं नाही आहे. लाटलेली दुसरी पोळी याच्यावर ठेवली. आता मैदा भुरभुरून याची पुन्हा अशी पोळी लाटून घेतली आहे. याप्रमाणे दोन्ही पोळ्या ज्या आहेत त्या अशा एकत्र लाटून घ्या.
जमेल तितकं हे पातळ लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण 2 पोळ्या एकावर एक लावून एकत्र कशाला लाटून घेतलं तर आपल्याला याची जी पारी आहे ती अगदी पातळ अशी हवी आहे. ज्याप्रमाणे पापुद्रा असतो तितकी पातळ पारी आपल्याला हवी आहे. त्याकरता 2 पोळ्या जर का एकावर एक लाटून घेतल्या, एकत्र लाटून घेतल्या तर हे असं अगदी पातळ असं लाटता येतं. हे बघा, एकत्र लाटून घेतल्यामुळे छान अशी मोठी पातळ अशी पोळी आपल्याला लाटता आली आहे. तवा गरम करायला ठेवला होता. गरम तव्यावर ही जी पोळी आहे ती टाकली. याला तेल तूप वगैरे काहीही लावायचं नाही आहे. पोळी जी आहे ती थोडीशी हलकी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजू हलक्या भाजून घ्या. थोडेसे असे ब्राऊन ठिपके दिसेपर्यंतच हे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून पोळी फुगेल आणि पदर जे आहेत ते एकमेकांपासून सुटतील. याकरताच आपण हे फक्त भाजून घेतोय. हे बघा, हे असं दोन्ही बाजूंनी हलकं भाजून घेतलं, यामुळं असे पदर सुटायला लागतात. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर कडा अशा हलक्या सोडवून घ्या. पदर अलगदपणे सोडवून घेतले की मैद्याच्या अशा पातळ अशा पाऱ्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आता पोळी गोलाकार असते त्याच्यामुळं कात्रीनं थोडाशा कडा याच्या कापून घेतल्या. तसं आपल्याला अगदी चौकोनी असा आकार करायची गरज नाही. पोळीचा आकार केवढा आहे त्यानुसार असं 3 भागांमध्ये या पोळ्या ज्या आहेत त्या अशा कापून घेतल्या. अशा आपल्याला 6 पट्ट्या मिळालेल्या आहेत. तर ही अशी आपली samosa patti जी आहे ती तयार आहे. ही जी samosa patti आहे ती तयारसुद्धा बाजारात मिळते, ती वापरली तरी हरकत नाही, बराचसा वेळ वाचतो. आता या ठिकाणी 2 चमचे मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं आणि मैद्याची अशी घट्टसर अशी पेस्ट करून घ्यायची. सामोसा चिकटवण्यासाठी ही पेस्ट जी आहे ती आपण वापरणार आहोत. त्यानंतर एक पट्टी या ठिकाणी घेतली, याच्यावर 1 चमचा सारण घातलं. आता याप्रमाणे याला कोपऱ्यावर दुमडायचं आहे आणि याला त्रिकोणी असा आकार दिला. आता पुन्हा याचप्रमाणे दुमडून दुसऱ्या कोपऱ्याकडे जायचं. याप्रमाणे अल्टरनेट एका बाजूनं दुसऱ्या बाजूकडे हा जो त्रिकोणी आकार आहे तो असा वळवत जायचा. आपोआप असा सामोसा जो आहे तो तयार होतो. आता शेवटी जो थोडासा भाग उरतो त्याला मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आणि हा जो भाग आहे तो असा आतमध्ये गॅप राहिलेली असते त्याच्यामध्ये घालायचं आणि दाबून याला सील करायचं. याप्रमाणे आपला छोटासा mini samosa जो आहे तो तयार झाला.
आता जेव्हा तुम्ही सामोसा करून घेताय तेव्हा पट्टीचा जो भाजलेला भाग आहे तो आत घ्या आणि त्याच्यावर सारण ठेवा. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. थोडंसं सारण भरायचं आणि याप्रमाणे एका बाजूनं दुसऱ्या बाजूकडे त्रिकोणी आकारामध्ये ही जी पट्टी आहे ती दुमडत जायची. थोड्याशा प्रॅक्टिसनं हे सहज जमून येतं. जिथे जिथे गॅप दिसते तिथे थोडासा मैदा लावून सील करा, म्हणजे मग तळताना याप्रमाणे तेलसुद्धा आत जाणार नाही. थोडंसं दाबून हे असं व्यवस्थित सील केलं आहे. याचप्रमाणे सगळे सामोसे जे आहेत ते तयार करून घेतले. सामोसे झाकून ठेवा, म्हणजे मग सुकणार नाहीत. खूप जास्त धूर येईपर्यंत तेल तापवायचं नाही. सावकाशपणे सामोसे जे आहेत ते तेलात सोडले. तेल जर का खूप तापलेलं असेल तर ते लगेच लाल होतात, त्यामुळं मध्यम ते मंद आचेवर छान सोनेरी रंगावर हे जे सामोसे आहेत ते तळून घ्या. या पट्टी सामोस्याची पारी जी आहे ती अतिशय पातळ असते, त्याच्यामुळं लगेच लाल व्हायची शक्यता असते. हे बघा, छान असं सोनेरी रंगावर सामोसे जे आहेत ते तळून घेतले. तळण्यासाठी खूप जास्तही वेळ लागत नाही, फटाफट हे तळले जातात. आणखी एक ट्रिक सांगते, तुम्हाला पोळी भाजल्यानंतर पदर सोडवायला जर का अवघड जात असेल किंवा सुटत नसेल तर काय करायचं, सरळ आधी कात्रीनं याच्या पट्ट्या कापून घ्या. एकदा का याच्या पट्ट्या कापून घेतल्या की पदर जे आहे ते आपोआप असे सुटतात, मग पदर सोडवणं अगदी सोपं पडतं. आता याप्रमाणे पट्टीच्या आकारात सुटलं की पुन्हा आधी दाखवल्याप्रमाणे सामोसा जो आहे तो तुम्ही तयार करून घेऊ शकता. पट्टी अगदी सरळ हवी असंही नाही, कडेच्या थोड्याशा गोलाकार पट्टीचा सुद्धा व्यवस्थित सामोसा करता येतो, त्याच्यामुळं फारसं वाया जात नाही. जे काही राहिलेले तुकडे आहेत ते तुम्ही नंतर तेलामध्ये तळून घेऊ शकता. याप्रमाणे सामोसे तयार करून फ्रीजला देखील ठेवू शकता आणि आयत्या वेळी तुम्हाला याचे सामोसे तळता येतील. पारी अतिशय छान कुरकुरीत अशी होते, तेलकटही होत नाहीत, आतलं सारणही खूप छान चटपटीत असं लागतं, चीजही वितळतं आणि कांदासुद्धा छान वाफला जातो. अतिशय चविष्ट असे हे सामोसे लागतात. एकूण 12 ते 14 सामोसे जे आहेत ते या प्रमाणामध्ये झाले आहेत. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.